तर बघू शकता मित्रांनो, चला या जेवण करायसाठी. लय भूक लागली बरं. एक वाजला. टाइम कितना हो गया? एक बजे. हा, एक बजे, साडेबारा अ, झाले आता. चला या. हा, चला या, चला या खा. महाराष्ट्र आणि एम पी.
राष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. ताट घेऊन जय महाराष्ट्र. हे बघू शकता मित्रांनो, आता प्लेटा घेतल्या मस्त. आता आपण याच्यात जेवण घेऊ. जेवण काय काय आहे दाखवतो मी तुम्हाला, आहे ना. ब्लॉग बनणारी मराठी भाषा आहे बाई, मराठी. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बघू शकता आज आहे वुमेन्स डे. तर मस्त नऊवारी अ, घालून मी कशी दिसते सांगा बरं पहिले. तर अ, मस्त नऊवारी वगैरे डान्स वगैरे झाला आमच्या कॅम्पमध्ये. हे पहा, मस्त जेवण वगैरे आहे आता आमच्या महिलासाठी. आता एवढी भयंकर भूक लागली ना, एवढी भयंकर भूक लागली तुम्हाला काय सांगू. चला आता जेवण करतो मी. लय म्हणजे लय भूक लागली बरं. डान्स झाला आपला, एक नंबर झाला. सगळेजण म्हणतात आयजी मॅडम डायरेक्ट उठून उभ्या होत्या. तर हे बघू शकता आता.
मुझे समझ में नहीं आता, इतने बच्चे कहाँ से आए?
हा ब्लॉग. अरे, प्लेट कहाँ पर है?
दीदी बुला रहे हैं यार धुल धुल के अभी तो.
अच्छा. तर मित्रांनो, बघू शकता आमच्या कॅम्पमध्ये आज ना बायाचा दिवस आहे बरं. तर सगळ्यांना एक नंबर राहा बरं. आपल्या नवऱ्याच्या बिलकुल नाकात दम आलं पाहिजे असं राहायचं. तर हे पा, बघू शकता आता सगळ्यांना भूक तर अशी लागली मित्रांनो, भूक तर अशी लागली तुम्हाला काय सांगू. सकाळपासून काही खाल्लं नाही ना, काहीच नाही खाल्लं. नाश्ता बी नव्हता केला, दूध बी नव्हती पेली आणि इकडे आली. एक कमेंट करून सांगा बरं मी कशी दिसते महाराष्ट्राची, है ना. कमेंट करून सांगा. हे बघू शकता मित्रांनो, आता प्लेटा घेतल्या मस्त. आता आपण याच्यात जेवण घेऊ. जेवण काय काय आहे दाखवतो मी तुम्हाला, आहे ना. ब्लॉग बनणारी मराठी भाषा आहे बाई, मराठी. हम्म. हे बघा, माझी फ्रेंड आहे आर एफ मधली. हॅलो, हाय, कशी आहेस? <laughs> घेतलं, ले लिया.
मला सिमरनला फोन लावून द्या ना.
हा
हाय, बाय बाय.
हा, ही बी आपल्या महाराष्ट्राची आहे.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. ताट घेऊन जय महाराष्ट्र. मित्रांनो, बघू शकता, चला या जलेबी खायासाठी. आज ना अं, आयजी मॅडम ना आमच्यासाठी जेवण दिलं बरं. हे बघा सगळ्या महिला, हे पहा किती साऱ्या महिला आहेत, तुम्ही बघू शकता. इकडे बी हे पहा सगळ्या महिला इथं ना. भाऊ, मला द्या की, मला द्या ना भाऊ. भाऊले काही मराठी समजत नाही माहित आहे. कुछ नहीं है क्या इसमें? भैया, इसको दे दो. बघू शकता, जिलेबी घेते मी आता. जलेबी सबने ले लिया यार ब्लॉग के चक्कर में. हे बघ, जिलेबी घेतली मित्रांनो. आपलं असं आहे ना, सगळ्यात मागं असते आपलं काम. पहिले व्हिडिओ बनवा, मग हे खा. मी मी लावतो ताई. शकता, हे घेतलं आता. अचार घेते मी, अचार घेते.
अरे इधर नहीं आ पा रहे थे ना.
याच्यातच टाइम जाते वाटते मला, माहित आहे. आणखीन काय आहे?
खत्म हो गया क्या?
खतम हो गया है क्या? तर बघू शकता मित्रांनो, चला या जेवण करायसाठी. लय भूक लागली बरं. एक वाजला. टाइम कितना हो गया? एक बजा. हा, एक बज साडेबारा अ, झाले आता. चला या. हा, चला या, चला या खा. महाराष्ट्र आणि एम पी. चला या.